दरवर्षीप्रमाणे यंदाही ओम साई मित्रमंडळ आगरआळी बदलापूरच्या वतीनं साईबाबांची पालखी जी आहे ती रवाना झालेली आहे. गावदेवी मंदिरामध्ये आरती झालेली आहे आणि आता ही पालखी जी आहे आता ही 7 दिवस हा सोहळा रंगणार आहे. तरुणाईचा मोठा उत्साह पाहायला मिळतो, मोठ्या भक्तिभावानं हा पालखी सोहळा इथं साजरा होत असतो. यंदाचं हे 6वं वर्ष आहे. मंडळाचे अध्यक्ष आपल्यासोबत आहेत बोलण्यासाठी. काय सांगाल, दरवर्षीप्रमाणे यंदाही उत्साह पाहायला मिळतोय, कशा प्रकारचं नियोजन आहे?
ओम श्री मित्रमंडळ आगारी कुळगाव यांच्या वतीने ही पालखी काढण्यात येत आहे. आपलं 6वं वर्ष आहे. सगळ्या मुलांचा तुम्ही आनंद बघाल आणि ही सगळी मुलं ह्याच्या अगोदर, ही कोरोनापासून पालखी चालू झाली, ह्याच्या अगोदर आपण ओम साई भक्तमंडळ कात्रप या पालखीतून सगळी चालत होती आणि तोच उत्साह घेऊन ही मुलं आता सगळी आपली गावातली मुलं आहेत, त्याला बरीचशी लोकं जॉईन झाली. आस्ते आस्ते हे पालखीचं वटवृक्षात रूपांतर होईल आणि खूप सगळ्यांना तुम्ही आनंद बघाल सगळ्यांच्या चेहऱ्यावरती. 7 दिवस ही यात्रा असते आपली आणि सगळे एकदम भक्तिमय वातावरणात हा सोहळा पार पडतो.
एक थोडक्यात सांगा की काय नियोजन असतं, म्हणजे 7 दिवस तुम्ही निघता तर कशा प्रकारचं एक नियोजन असतं?
नियोजन आपलं असं की आपण 8 दिवस अगोदर जाऊन सगळं तिथं नियोजन करतो की आपला दुपारचा स्पॉट कुठे असेल, जेवणाचा स्पॉट, संध्याकाळी नाश्त्याचा स्पॉट, त्याच्यानंतर आपला रात्री झोपण्याचा स्पॉट, हे सगळं नियोजन करतो. हे आमचे आचारी महेशजी जाधव हे सगळं त्यांचा पुढचा जेवणाचा कार्यक्रम आणि स्पॉट नियोजनाचं काम महेश जाधव करत असतात.
मंडळाचे आणखी पदाधिकारी आपल्यासोबत आहेत, आपण पाहूयात कशा प्रकारचा उत्साह आहे. एक भक्तिभावानं तुम्ही सगळे जाता, साईंच्या चरणी लीन होता.
खरंच म्हणजे एक पूर्ण एक वर्षभर आम्ही या दिवसाची वाट बघत असतो की हा क्षण आम्ही कधी अनुभवू परत परत ना. तर खूप छान वाटतं आणि सगळे मुलं खूप उत्साहाने सगळ्या या गोष्टी म्हणजे एक महिना अगोदरपासून सगळ्या गोष्टीला सुरुवात करतात आणि खूप छान वाटतं की आज म्हणजे 6वा वर्ष आहे आज, तर छान वाटतं आहे खूप.
नक्कीच खूप खूप धन्यवाद आमच्याशी बातचीत केल्याबद्दल. तर आपण पाहिलं तर आता साईंची पालखी जी आहे ती मार्गस्थ झालेली आहे. एक उत्साह आहे, एक चैतन्य आहे आणि कधी एकदा साईबाबांच्या चरणी मंदिरामध्ये पोचतोय. बाबासुद्धा आहेत आपल्यासोबत, ज्येष्ठ सदस्य आहेत आणि ते स्वतः साई भक्त आहेत, त्यांच्या भावना जाणून घेऊयात.
माझं आता ही सगळे माझीच मुलं आहेत समजायची, ही साईचीच मुलं आहेत माझी, हे समजून मी यांना जे मार्गाला लावले त्यांनी असाच हा मार्ग चालू ठेवावा अशी मी साईचरणी प्रार्थना करतो. माझ्या गावदेवी मातेकडनं प्रार्थना करतो आणि ही पालखी अशीच वर्षानुवर्ष चालू राहू दे हीच मी बाबांच्या चरणी प्रार्थना करतो. आणि बाबांना हेच विनंती करतो की जशी ही फुलं आता जशी काय फुलं कशी उमललेली दिसतात तशी ही मुलं एकदम चेहऱ्यावर हशी आहे, अशीच हशी यांची 7 दिवस टिकू दे आणि त्यांना 7व्या दिवशी माझ्या 8व्या दिवशी बरोबर घरी येऊ दे, सुखाने घरी जाऊ, पालखीला जाऊन सुखाने घरी येऊ दे, हीच माझी साईचरणी प्रार्थना करतो. आणि माझे दोन शब्द समजा. सद्गुरू साईनाथ महाराज की जय.
नक्कीच बाबांनी आपल्या भावना व्यक्त केलेल्या आहेत की ही सगळी तरुणाई आहे, यांचा उत्साह आहे, जल्लोष आहे, मनामध्ये साईंच्या चरणी एक भावना आहे आणि तीच भावना घेऊन हे सगळे आता तिकडे निघालेले आहेत. तर सुखरूप ते येऊ देत आणि हाच उत्साह त्यांच्यामध्ये कायम राहू देत अशी प्रार्थना करून आता ही साई पालखी जी आहे ती शिर्डीच्या दिशेनं या ठिकाणाहून मार्गस्थ होती आहे. कॅमेरामन सिद्धेश आरवटेचा मयुरेश कडव, ekmat news, badlapur.